हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता म्हणजे मी बाहेर गेले होते आज, हॉस्पिटलला पण गेले होते आणि फ्रूट्स आणायला गेले होते. तर चला मी दाखवते तुम्हाला काय काय फ्रूट्स आणले होते. सगळ्यात पहिले तर हे बघा, काळे द्राक्षे कसे होते, एकोणसाठ रुपये किलो. एकोणसाठ रुपये ह्याच्यावर आहे हे. ते बघा, एवढेच एकोणसाठ रुपये ब्लॅक कलरचे. ओके, हे आपल्याला बर्गर बनवायचा आहे, बर्गर बनवण्यासाठी आणलेली आहे सिमला मिर्च रेड आणि येल्लो. तर हा एक पीस बसला आहे मला पंचेचाळीसला. बघा, इथं प्राईस असेल नव्वद रुपये. तर नव्वद रुपये तुम्हाला दिसते का? ॲपल आणलेले आहेत, रॉयल ॲपल हा दोनशे रुपये किलो, सध्या कमी आहे, नाहीतर दोनशे पन्नास रुपये किलो असतो, दोनशे पन्नास रुपये. तर हा आहे रॉयल ॲपल आणि मला हाच आवडतो. हा बघा असा असतो आणि ह्याच्यामध्ये रस म्हणजे आपण खातो तर आपल्याला असं आपण कुठलेही फ्रूट्स ज्यूस असतो म्हणून घेतो, मग ते कापसासारखे खा खाऊन काय उपयोग आहे, ते आवडत नाही आहेत मला. ह्याच्यामध्ये असं रसाळ असतं हे आणि कडक असतात खायला. तर ह्याच्यावर आहे दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये. इथे तुम्हाला दिसतंय का? दिसत नसेल कदाचित. दोनशे पंधरा रुपये ॲपल, रॉयल ॲपल. ही आणलेली आहे केशर, एवढीशीच केशर आहे पण बघा एकशे नऊ एकोणीस आहे, एकशे एकोणीसची आहे, एवढीच दुधामध्ये घालून घेण्यासाठी आणलेली होती. त्याच्यामध्ये अद्रक आहे, बघा पंचवीस रुपयाची अद्रक आहे. आणि ही मॉल आहे, इथे मॉलमधून आणते मी, कारण फ्रूट्स तिथं खूप छान भेटतात आणि म्हणजे नाही का जे मला ॲपल पाहिजे असतात ना, ॲपल तिथं छान भेटतात आणि संत्री पण मला तिथं जी पाहिजे असते ती भेटते, म्हणून मी तिथून घेऊन येते. आणि हा पेरू, तर हे बघा असे पेरू. याच्यामध्ये स्वीट कॉर्न आहे, स्वीट कॉर्न आहे. आणि हे मी स्वीट कॉर्न मला उकडून खायला बघा उकडायचे, सोलायचे आणि त्याला मस्त बटर टाकायचा, चाट मसाला टाकायचा, थोडीशी चटणी आणि कोथिंबीर टाकायची, मस्त लागतो चाट बनवल्यासारखं. त्यासाठी आणले ते. डाळिंब, डाळिंब आहेत. एकशे चाळीस रुपये, नऊशे काहीतरी भरले ते. आपण ते ते किलोवरती नाही, जेवढं आपण देईल आणि जेवढं भरेल तेवढं, म्हणजे त्यात कमी जास्त वगैरे असं काही परफेक्टच तिथं नाही ते करत. बेडशीट, हे माझे कपडे, हे मुलाचे कपडे घड्या घालून ठेवलेत, आता ते कपाटात ठेवून देते. तर चला किचनमध्ये आलेलो होतो आपण, हे दाखवते तुम्हाला. हे बघ, फ्रूट्स धुवून ठेवलेत, कणीस सोलून ठेवलेले आहेत. आता बनवायचे आहे आपल्याला चहा, मस्तपैकी चहा बनवू. इथे चहा पावडर टाकलेली आहे, दूध ठेवले डायरेक्टली. डायरेक्टली मला दुधातली चहा आवडते, दुधातलीच चहा आवडते मला, म्हणून मी ती दुधातलीच चहा बनवते. आता बघूया, चहा उकळते तोपर्यंत हे कणीस आहेत ना, हे ठेवून घेते फ्रीजला मी.
मस्त असे फ्रूट्स धुवून ठेवलेले आहेत. आपल्याला जरा त्रास होतोय मला. आज पोहे खाल्ले. मला नाश्त्यामध्ये पोहे खाल्ले ना की ॲसिडिटी होते, पण आता करणार काय, मुलाला खूप पोहे आवडतात त्यामुळे त्याच्यासाठी बनवावे लागतात. आणि त्याला बनवले मी. हॉस्पिटलला जाऊन आले, येताना फ्रूट्स घेतले त्या मॉलमधून आणि तिकडं जेवण केलं आणि आल्याबरोबर मग तो बाहेर गेला आणि मी आराम केला. आज मी सुट्टीच घेतली होती, हॉस्पिटलला जायचं आहे म्हणून. तर आज काही मला ऑफिस नव्हतं, म्हणजे सुट्टी घेतलेली होती. आणि आता उद्याही मला सुट्टीच आहे, पण डॉक्टर नसतात शुक्रवारी, ते सोमवारी आणि गुरुवारी असतात, त्यामुळे मग मला सुट्टी आज घ्यावी लागली. नाहीतर मी उद्या पण उद्याच्या सुट्टीमध्ये माझा ॲडजस्ट झाला असतं, परंतु करणार काय की नाही झालं, मग त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता सुट्टी तर सुट्टी, काय करणार ना. आता मला बर्गरची तयारी, चहा बनवायचा, बर्गरची तयारी करायची. बर्गरमध्ये स्वीट कॉर्न टाकायला थोडेसे सोलते, बस उभा राहिल्या राहिल्या चहा उकळीपर्यंत. पश्चिम दिशेला, सॉरी पश्चिम दिशेला आहे ना किचन, किचन सॉरी हे विंडो, त्यामुळे तिकडनं आता ह्या टायमिंगला ऊनच येतं, म्हणून मी किचनमध्ये लवकर येत नाही दिवस जाईपर्यंत. चहासुद्धा मी आत्ता घेत नसते, पण आता काय आज काय थोडंसं मला आवरायचं आहे, म्हणजे बर्गरची तयारी करायची, त्यामुळे म्हटलं की आपण आज लवकरच किचनमधलं आवरूया. आणि हे फ्रूट्स धुवायचे, परत सगळं एकत्र म्हटलं ना तयारी वगैरे करायचं की मग त्याला उशीर होतो.
नुसत्या दुधा म्हणजे तुम्ही म्हणत असाल की त्यात काही टाकले का नाही, आणि मला अशी दूध पाणी घातलेली चहा आवडत नाही, मग घेतली तर दूधवाली चहा आवडते. त्यामुळे मी म्हणून तर एक लिटर दूध लागतं आम्हाला, की मला दोन टाईम एक एक कप चहासाठी मी वापरते आणि मग मुल मुलगा पितो माझा दूध, आणि राहिलं तर मग मी दही लावते की घरचंच दही प्युअर असं नुसतं दुधाचीच चहा आवडते मला. मी शक्यतो म्हणून बाहेर गेल्यावर चहाच घेत नाही कोणाच्या घरी, कारण पाणी घालून केलेली असती आणि नाही प्यावीशी वाटत, मजा नाही येत. घ्यायची हलव चमच्यानी अशा त्या गोळ्या हलवायच्या आणि मग चहा प्यायची. तर चला आपण चहा घेऊया, बोलूया. तर चला झालेली आहे चहा घेऊन थोड्याशा गप्पा मारूया. हे बघा असं स्टँड आहे माझं, मी मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे, मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे. इकडे लाईट पण आहे आणि इथे छोटंसं रिमोट आहे. हे बघा इथे छोटासा रिमोट आहे, तो रिमोट आपण असा तुम्हाला दाखवते. हे बघा हा छोटासा रिमोट आहे, आपण इथं असा लावून ठेवायचा आणि आपल्याला जेव्हा व्हिडिओ वगैरे बनवायचे ते लांबून सुद्धा कनेक्ट करता येतो. हे बघा असा बसतो आणि इथे बटन आहे प्रेस करायला, तुम्ही हातात घेऊन करू शकता. आणि हे हे बघा हे असं स्टँड होतं आणि तुम्हाला हवं तेवढं वरती करता येतं. हे याच्यापेक्षा जास्ती वरती होत नाही, एवढंच वरती होतं ते. आणि इथे आडवा उभा कसाही मोबाईल लावता येतो, आडवा उभा, हे बघा उभा लावायचा, आडवा लावायचा असेल तर असं करायचं.
आणि उभा लावायचा असेल तर असं ठेवायचं. तर छान आहे, काहीतरी एकशे सत्तर रुपयाचं आहे. तर मला तर आवडलं. आणि हे बघा, छोटं असं छोटं एवढं छोटं होतं ते, आणि पर्समध्ये पण कॅरी करता येतं, पर्समध्ये ठेवून घेऊन जाता येतं. तर छान आहे. हां, ही एल ई डी जास्त वेळ टिकत नाही ही मी गॅरंटी देऊ शकते, कारण मी यूज केलेलं आहे, तर मला ह्याची गरज नाही पडत म्हणून मी. तर माझे आता दुसरे दोन स्टँड तुटलेले आहेत म्हणून मी हे मागवलेलं आहे. तर आहे स्टँड म्हणून चांगलं आहे, पण फ्लॅश वगैरे बिलकुल चांगलं नाही आहे. आणि एकशे सत्तरमध्ये काय येतं तर छान आहे. तर तुम्हाला हवं असेल तर मीशोवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मी आज हॉस्पिटलला गेले होते, जरा टेस्ट करायच्या होत्या. म्हणजे अशा काही जे वार्षिक टेस्ट असतात ना, वर्षाला आपण पूर्ण बॉडी चेकअप करायला पाहिजे, त्या केलेल्या आहेत, बाकी काही नाही. आता बघू रिपोर्ट्स येणार आहेत.